वाल्मिक कराडची काळी माया नेमकी किती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सिमरी पारगाव तालुका माजलगाव इथं सुदाम नरोडे यांच्या नावावर, शेंद्रा तालुका बार्शी ज्योती जाधव पन्नास एकर जमीन. सिमरी पारगाव तालुक्यात माजलगाव मनीषा नरवडे दहा ते बारा एकर जमीन. सिमरी पारगाव माजलगाव येथील योगेश सुदाम काकडे यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन. दिघोड तालुक्यात जामखेड ज्योती जाधव यांच्या नावावर पंधरा एकर जमीन. पुण्यात एफ सी रोड इथं सुशील पाटील बिल्डरच्या इमारतीत सात दुकानांचे गाळे बुक केलेत, तर एका गाळ्याची किंमत पाच कोटी रुपये इतकी आहे. ज्योती जाधव यांच्या नावे तीन दुकानं आहेत. वाल्मिक कराडच्या नावावर चार दुकानाचे गाळे आहेत. ॲमनोरा पार्कमध्ये पंचाहत्तर कोटी किमतीचा इमारतीचा एक माळा आहे.